नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असाल की मंत्री महोदय यांनी जे आपली बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे महाराष्ट्रामधले कुठलेच कामकाज थांबवणार नाही असं ग्वाही दिली आहे. आपण आपल्या ह्या विषयाकडे सुद्धा जाऊया. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला व्हिडिओ पाहता येतील. मित्रांनो, विषयाकडे जाण्या अगोदर आपण आपल्या सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थामार्फत आपण एक नियोजन करण्याचा प्रयत्न करतो आहे की आपल्या लहान मुलांना जे क्लेपासून आपल्या स्त्रीची मूर्ती बनवणे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे, अशा काही स्पर्धा किंवा असं काही नियोजन आपण करायचं का, त्याला किती आपले सुरक्षारक्षक प्रतिसाद देतात. तर त्याकरता आम्ही खालील एक नंबर देतो आपल्याला, या नंबरवरती आपण संपर्क साधा आणि आपले जे काही मत असेल त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती ते पाठवा. मलाही वैयक्तिक पाठवलं तरीसुद्धा चालेल आणि जे आपला अभिप्राय ज्या पद्धतीने असेल ते कमेंट्समध्ये पण लिहा. मित्रांनो, चला तर जाऊया. विषय आहे मित्रांनो, सभागृहामध्ये आपले कामगार मंत्री महोदय यांनी जे प्रश्न सर्व आमदारांनी विचारला होता, सर्व आमदार म्हणजे आपले आमदार नाना पटोले साहेब यांनी जो प्रश्न विचारला की कारखाने जे आहेत, आस्थापना जे आहेत, सुरक्षा यंत्रणा कशा पद्धतीची आहे, त्याचं नियोजन कसं आहे आणि तिथे जे घटना घडत आहेत त्याच्यावरती आपले काय उत्तर, तर त्यांनी उत्तर दिले. प्रथम आपण हे उत्तर ऐकूया थोडंसं त्यांचं, हे जे काही आहे त्यांचं संभाषण त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर मग आपली जबाबदारी सुरक्षा रक्षक म्हणून काय आहे आणि आपण कशा पद्धतीने काय केलं पाहिजे हे त्या पुढील भागामध्ये आपण थोडंसं घेऊया, आपण ऐकूया हे.
प्रश्न क्रमांक 4.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं की सातत्यानं हे प्रश्न दर अधिवेशनात येतात. महाराष्ट्रातले जेवढे काही जुने कारखाने आहेत त्या कारखान्यांमध्ये आग लागणं, त्याच्यामध्ये सुरक्षेच्या व्यवस्था नसणं आणि त्या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी होणं अशा पद्धतीचं गेल्याही अधिवेशनात हे आलं होतं. आता याही अधिवेशनात हा प्रश्न आला. आपण त्याच्यामध्ये जे सिक्युरिटीसाठी जे काही नियम आपण तयार केलेले आहेत त्याचं पालन अनेक कारखान्यामध्ये होत नाही असं चित्र आपण पाहतोय. आणि म्हणून ह्या वारंवार घटना ज्या होतात आहेत त्याच्यासाठी मागच्या वेळेसही काहीतरी आपण काही निर्णय घेतले होते, पण अजूनपर्यंत बघ आता या राज्यामध्ये असे ज्याच्यामध्ये सुरक्षा व्यवस्था नाही या पद्धतीच्या घटना होतात असे किती कारखाने आहेत?
आणि ह्या भविष्यात हे चालत राहणार काय, कामगारांचा जीव तिथं जाणार का, हा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि म्हणून तुम्ही उत्तरातही सांगितलेलं आहे की हे खरं आहे, आपण त्याच्यातही सांगितलं की अंशतः खरे आहे, म्हणजे तुम्ही हे झालेलं आहे, तुम्ही मान्य केलेलं आहे. मग हे आता हे किती काळ चालेल हा इश्यू, आणि कारखाने असेच आपल्या राज्यातले आगीच्या याच्यात जात राहतील आणि त्याच्यात जीव जात राहील का, हे सगळे प्रश्न आहेत. आणि म्हणून आपण या ठिकाणी जे काही उत्तर दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये उत्तर देऊन चालणार नाही, पण भविष्यात या घटना होऊ नये त्यासाठी सुरक्षेसाठी आणि आगीपासून हे कारखाने वाचणार यासाठी काय उपाययोजना करणार ते आपण सांगावं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोले यांनी जो प्रश्न विचारला आहे यामध्ये नानाभाऊ जो मागच्या अधिवेशनात जो प्रश्न आला होता तो आपल्या नागपूर विभागातील विस्फोटकांच्या हो, तर हा जो प्रश्न हा पॉलिफिल्म्स जिंदाल पॉलिफिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आहे आणि गेल्या 2.5 वर्षात इथे 2 अपघात झाले. यामध्ये पहिला अपघात जो झाला तो तिथे ते जे फ्लूइड आहे ते लिकेज झाल्यामुळे झाला आणि हा जो दुसरा अपघात आहे हा यांच्या गोडाऊनमध्ये जो त्यांचा माल ठेवला होता ज्यामधनं एक फ्यूम निघत असते, ती फ्यूम जी निघत असते त्यामध्ये स्पार्किंगमुळे आग लागली आणि ती आग लवकर विजिबल होत नाही, ती ब्ल्यू फ्लेम असते, त्यामुळे ती मोठ्या प्रमाणात हे झाल्यानंतर ते लक्षात आलं की ही आग लागली आहे. त्यामुळे आपण जे म्हणताय ते योग्य आहे. <clears throat> या कारखान्यांना जेव्हा आपण परवाना देतो तो परवाना देत असताना त्याचा प्लॅन अप्रुव्हल आपल्या विभागाकडनं करणं आवश्यक असतं. आपण तो प्लॅन अप्रुव्हल केल्यानंतर त्या प्लॅनप्रमाणेच त्यांनी त्या कारखान्यामध्ये सर्व रचना करणं आवश्यक असतात आणि या कारखान्यांच्या तपासण्या वेळोवेळी दरवर्षी CIS प्रणालीद्वारे आपण करत असतो. सोबतच थर्ड पार्टी ऑडिटसुद्धा या कारखान्यांचा आपण करत असतो आणि जवळजवळ सर्व कारखाने आपण ज्या सूचना देतो की ज्या ज्या सुरक्षेचे त्यांनी पावलं उचलले पाहिजे, तिथे जे नियम आहेत त्याप्रमाणे सर्व सुरक्षेच्या रचना केल्या पाहिजे, त्या सर्व कारखान्यांमध्ये केलेल्या असतात. बरेचदा असं असतं की मेंटेनन्स करत असताना कधी कधी तिथले कन्व्हेअर बेल्टचे गार्ड काढल्या जातात, ते नंतर लावल्या जात नाही. बरेचदा मेंटेनन्सच्या दरम्यान जे वॉल्स आहेत, जे फ्लॅन्ज आहेत ते लावत असताना एखादं लावणं सुटून जाते आणि त्या माध्यमातून हे अशा घटना वारंवार होतात. आणि यावर बंधन आणण्यासाठी आता आम्ही CIS प्रणालीमध्ये सुद्धा सुधारणा करण्याचा शासनासमोर विचाराधीन आहे की आपण वर्षातून एकदाच ऑडिट या कारखान्यांचं करायचो आणि ते सुद्धा जॉईंटली करायचो की ज्यामध्ये पोल्युशन बोर्ड असेल, आपला विभाग असेल, असे 2-3 विभाग मिळून आपण याचं इन्स्पेक्शन करायचो. पण आता CIS प्रणालीतून आपण कामगार विभागाचं जे डिश डिपार्टमेंट आहे याची एक वेगळी रचना करून यांचं रेग्युलर ऑडिट झालं पाहिजे, 6 महिन्यातून एकदा झालं पाहिजे आणि उपाययोजना त्यांनी केल्या की नाही हे चेक केलं पाहिजे, या दृष्टीनं आपण कारवाई करतोय.
मित्रांनो, ऐकलं ना तुम्ही? आता मंत्री महोदय यांनी जी आस्थापना आहे ती जिंदाल आस्थापना, त्यामध्ये ती केमिकल फॅक्टरीज आहेत, अशा भरपूरशा फॅक्टरीज आहेत ज्या ठिकाणी केमिकल्स वगैरे यूज होतात. त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा, सुरक्षा यंत्रणेमध्ये काय काय गोष्टी येतात, फायर स्टेशन. आता मी आपल्या सुरक्षा रक्षकांना प्रश्न करतो की आपले फायर स्टेशन किती प्रकारचे आहेत, आगीची व्याख्या काय आहे. प्रामुख्याने आग जर म्हटलं तर सर्वजण घाबरतात, पण आपल्या सुरक्षा रक्षक प्रशिक्षित असल्यामुळे तो घाबरत नाही आहे, तर ती आग विझवतो. अगदी 3 मिनिटांमध्ये ती आग विझवायची असते. काही इव्हॅक्युएशन करायचं असतं. आपले जे काही आपल्या आसपास असणारे कामगार, आपले स्टाफ असेल त्यांना इव्हॅक्युएशन करून आपल्या ज्या काही सुरक्षेच्याच ठिकाणी घेऊन जाण्याचं काम हा सुरक्षा रक्षकाचं काम असतं. कारण मालमत्तेचे रक्षण करणं, जीवितांचं रक्षण करणं हेच सुरक्षा रक्षकाचं परमकर्तव्य आहे. त्याच कर्तव्यावर ते आपण आहोत. मग आपण काय करायचं असतं मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी अशा सुरक्षा यंत्रणेशी निगडीत भरपूरशी अशी साधनं त्या आस्थापना घेत असतं, जसं की फायर स्टेशन असतं. पण त्याचं वेळोवेळी त्याला त्याचं पाहणी केली जाते का, वेळोवेळी ते चेक केलं जातात का, त्याचं वजन जे आहे त्याच्यामध्ये आहे का, त्याचं रिफिलिंग झालेलं आहे का, त्याची सर्व्हिसिंग झालेली आहे का, हे पाहणं जरुरीचं आहे. त्याचा अहवाल जो असतो तो नेहमी आपल्या सुरक्षा रक्षक हा आपल्या आस्थापनाला देतो, पण आपल्यामध्ये सुद्धा आपल्या ऑकरन्स रजिस्टरला त्याचं नोंद करून ठेवायची असते. त्याची नोंद केल्यानंतर पुढे सांगतो मी काय करायचं ते. त्याच्यानंतर फायर जे आग प्रतिबंधक ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत, होज पाईप वगैरे जे आहे ते आहेच आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडे स्मोक डिटेक्टर, फायर पॅनल ह्यासुद्धा गोष्टी आहेत की ज्याने तत्काल आपल्याला कळतं ज्या ठिकाणाहून, कारण आपण ज्या ठिकाणी आहोत जे एक मेन 24/7 सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी तो फायर पॅनल इन्स्टॉल केला जातो आणि त्या ठिकाणी आतमध्ये कुठेही काय आगीचं किंवा धुराचं थोडं जरी स्मोक जो आहे तो झाला तर त्या ठिकाणी डिटेक्ट होतो आणि तो कुठे झाला आहे हा बसल्या बसल्या या सुरक्षा रक्षक होतो. त्या ठिकाणी जाऊन तत्काळ त्या ठिकाणी जाऊन तो सुरक्षा रक्षक किंवा त्याची टीम जाऊन ती आग विझवतात. अशीच यंत्रणा असते. ही यंत्रणासुद्धा वेळोवेळी व्यवस्थित आहे का? पहा मित्रांनो, शासकीय आस्थापना असू देत किंवा आपल्या ज्या आस्थापना ज्या आहेत आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी ते कार्यरत व्यवस्थित आहेत का? व्यवस्थित नसले तर आस्थापनाला तसा वेळोवेळी रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट द्यायचा. हा सर्व रिपोर्ट आपण आपले इन्स्पेक्टर ज्यावेळेस येतात, सुरक्षा रक्षक मंडळाचे आपले इन्स्पेक्टर येतात, त्यांना कधी कोणी दिलं आहे का? मला तर आठवत नाही कधी कोणी दिले. द्यायला पाहिजे मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा, कारण येत्या काळामध्ये जर अशी काही घटना घडली आता फॅक्टरीजमध्ये जास्त करून घडते, आमच्या इथे घडत असतात अशा घटना, परंतु साधारणतः असतात. यंत्रणा खूप स्ट्रॉंग्स आहेत आमच्याकडे आणि सुरक्षा रक्षकसुद्धा तेवढे प्रमाणामध्ये आहेत आणि ते असल्या कारणाने अशा काही घटना तत्काल ते लगेच त्याचं कंट्रोलेशन होतं, जास्त ते त्याचा प्रभाव वाढत नाही आणि लगेच ते तिथल्या तिथं समजून ते तिथल्या तिथंच होतं. काही ठिकाणी सुरक्षा रक्षक हे कमी प्रमाणामध्ये असतात, रात्रपाळीला वगैरे म्हटलं तर कमी प्रमाणामध्ये असतात आणि अशा ठिकाणी अशा ज्या काही सिस्टम्स असतात त्या सिस्टीमवरती आपल्याला आस्थापना विश्वास ठेवण्यासाठी सांगतं, पण त्या विश्वास कितपत ठेवायचा, कितपत विश्वास ठेवायचा. इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिक ज्या काही वस्तू असतात मित्रांनो, त्या कधीही बिघडू शकतात, कधीही फेल जाऊ शकतात, कधीही काय होऊ शकतं. पण आपलं जे कर्तव्य आहे ते आपण इमानीद्वारे जर व्यवस्थितरित्या केलं तर त्या आस्थापनामधले जे काही मालमत्तेचं रक्षण आहे ते रक्षण आपण व्यवस्थितरित्या करू शकतो. होणारे दुर्घटना जे आहे ते दुर्घटना आपण ते टाळू शकतो. याकरता ते यंत्रणा त्यासुद्धा व्यवस्थित असणं जरुरीचं आहे. आणि त्याचंसुद्धा आपण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा आपले जे काही आपल्या एरियातले इन्स्पेक्टर्स असतात, जे काही आपले प्रशासकीय अधिकारी जे आहेत, तर त्यांना ते माहिती देणं जरुरीचं आहे की हां, आमच्या इथे या या ठिकाणी आम्ही असं असं आहे आणि हे हे जे काही बसवलेली सुरक्षा यंत्रणेशी निगडीत ज्या काही गोष्टी ज्या आहेत, वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित चालत नाही आहेत, आम्ही आस्थापनेला ह्या ह्या वेळेस कळवलेलं आहे आणि तुम्हालाही कळवत आहे, असं ऑकरन्स रजिस्टरमध्ये लिहून ठेवा मित्रांनो, जेणेकरून येत्या काळामध्ये भविष्यामध्ये यदा कदाचित होऊ नये पण असं काय झालंच तर ती जी गोष्ट आहे ती गोष्ट आपल्यासाठी, आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी चांगली गोष्ट राहते की बाबा रे हां, आम्ही वेळोवेळी सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित करतो. अन्यथा काय होतं की सर्व खापर हा आपल्या सुरक्षा रक्षकांच्यावरतीच येतं. तुम्ही व्यवस्थित पाहत नाही, व्यवस्थित तुम्ही ड्युटी करत नाही, अन्य काही गोष्टीच कारण सांगून त्या सुरक्षा रक्षकांच्यावरतीच खापर फोडलं जातं. हे सर्वत्रच आहे, सर्वच ठिकाणी आहे. मग आपलं वाचण्याचं तेच आहे की आपण वेळोवेळी आपल्या इथं ते पाहणी करणं, ते व्यवस्थित आहे का नाही पाहणं आणि त्याचं रिपोर्टिंग करणं हे आपलं काम आहे आणि ते व्यवस्थितरित्या आपण केलं पाहिजे मित्रांनो. ही झालं आगीविषयी माहिती. ही आगीविषयी माहिती मित्रांनो सर्वांना असणं, जे आता ट्रेनिंग घेऊन आलेले आहेत, ट्रेनिंग करून आलेले आहेत ते सुरक्षारक्षक आपल्या आस्थापनामधल्या इतर सुरक्षारक्षकांना सुद्धा त्याचं प्रशिक्षण देत चला, थोडंसं ब्रीफिंग घेत चला, थोडंसं 15 मिनिटाचं का होईना पण ब्रीफ घ्या आणि त्याच्यामध्ये त्यांना ब्रीफिंग माहिती वेळोवेळी द्या. नवीन जे सुरक्षारक्षक आलेले आहेत, आता जे नवीन भरती झालेले आहेत, तर त्यांना खास करून या सगळ्या काही गोष्टीचा अनुभव नाही आहे किंवा माहिती नाही आहे आणि ते सुद्धा थोडंसं आजकाल सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत. याचा अर्थ असं नाही आहे की सुरक्षा यंत्रणेशी निगडीत त्यांना सगळ्याच काही गोष्टी माहिती होतात. अनुभव फार मोठा असतो, अनुभवानेच माणूस मोठा होतो. शिकून कितीही काय झाला तर तो पुस्तकी ज्ञान आहे आणि प्रॅक्टिकली ज्ञान याच्यामध्ये फार तफावत आहे. आपल्या इथे तर त्याचा तफावत फार पाहायला मिळतो. जे जुने जाणते सुरक्षारक्षक आहेत, कधी आपल्यासोबत जर ड्युटी करत असेल तर त्यांच्याकडून हे ज्ञान नक्की घेत चला मित्रांनो, की आगीविषयी माहिती, कुठे कुठे घटना घडलेल्या आहे, त्याचा थोडंसं माहिती घेत झाला, बाहेरच्या घटना घडत असतात त्याच्याविषयी सखोल माहिती घेत झाला की कशामुळे ती घटना घडली, काय झालं, सुरक्षा रक्षक आपले कशा प्रकारे, अहो खूप छान काम केलेत. आत्ताच मध्यंतरी आपले एक सुरक्षा रक्षक आहेत की त्यांनी आग वगैरे विझवलेली आहे, फार चांगली, पण त्या आस्थापनेचं नाव घेऊ नका असं सांगितलं, त्यामुळे ते मला नाही नाव घेता आलं, परंतु अतिशय उत्तमरित्या आपल्या सुरक्षा रक्षकाने आग विझवली. इलेक्ट्रिक जे गोष्टी असतात, इलेक्ट्रिक सगळ्या काही तिथे वस्तू होत्या त्या ठिकाणी ती आग लागली होती. पहा मित्रांनो, इलेक्ट्रिक वस्तू किंवा इलेक्ट्रिक पॅनल्स जे आहेत त्या ठिकाणी आग लागली होती, ती आग आपल्या सुरक्षा रक्षकाने विझवली. इलेक्ट्रिक असताना पहा कसे विझवले. पहिल्यांदा ते सप्लाय बंद करा, म्हणजे इलेक्ट्रिशियन तिथे असतातच, जे काही इलेक्ट्रिक आपल्याला माहिती आहे त्या ठिकाणी लागलेली आग ती सप्लाय बंद करून तिने तत्काळ ती आग विझवली. खूप कौतुक त्या सुरक्षा रक्षकाचं होतं, पण आस्थापना ते नाव पुढं घेत नाही किंवा घेऊ नका असे सांगते, काय हरकत नाही. असंच उत्कृष्टरित्या आपले सुरक्षा रक्षक काम करतात, फायर स्टेशनचं यूज करतात. फायर स्टेशन किती प्रकारचे आहेत मी प्रश्न केला आहे. सुरक्षा यंत्रणेशी निगडीत अजून काही गोष्टी आहेत ज्या भरपूरशा आहेत, आमच्या आस्थापनामध्ये सुद्धा आहेत, आपल्याकडे सुद्धा असतील अशा नवीन नवीन वस्तू किंवा नवीन नवीन यंत्रणा काय काय बसवल्या असतील त्या यंत्रणा नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. आपल्याला पर्सनल व्हॉट्सअपमध्ये सुद्धा आपला नंबर आहे, त्याच्यावरती कळवत चला. अधिकची माहिती तुम्हाला काय हवी असेल तर ते सुद्धा कळवा, त्याच्याविषयी सुद्धा आपण अधिकची माहिती आपली घेत राहू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.